नमस्कार, आज मी तुम्हाला कुकरमध्ये पटकन होणारं वरण बनवून दाखवणार आहे. सर्वप्रथम कुकर गॅसवर ठेवून त्यात दीड पळी तेल घालणार आहोत. तेल तेलाचं प्रमाण तुम्हाला हवं तसं तुम्ही करू शकताय. असं जरा पसरवून घेऊ. आता त्यामध्ये चार पाच पाकळ्या ठेचलेल्या लसणाच्या घालूयात. आता लसूण तडतडायला लागलंय. आता त्याच्यात आपण पाव चमचा मोहरी घालूयात. मोहरी चांगली चमच्याने मिक्स करून घेऊ, म्हणजे ती चांगली तडतडेल तेलात. आता त्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा जिरं घालणार आहोत. लगेचच आपण त्याच्यामध्ये आता हिंग घालणार आहोत. हिंगाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता त्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा हळद घालणार आहोत आणि सगळं चांगलं मिक्स करून घेऊ. आणि लगेचच त्याच्यामध्ये आता एक वाटी डाळ तीन वेळा धुवून घेतलेली आहे, तुरीची डाळ घेतली आहे मी. असं चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता त्यात आपण गरजेनुसार पाणी घालायचं. कोणाला पातळ आवडत असेल त्यांनी जास्त पाणी घालायचं, कोणाला जरा मीडियम हवं असेल तर मीडियम त्याच्यामध्ये पाणी घालायचं. एकदम जाड पण नाही, एकदम पातळ पण नाही. मला मीडियमच डाळ लागते म्हणून मी तशीच करते. आता त्याच्यात आपण चवीनुसार मीठ घालू.
मी थंड पाणी घातलं आहे, आपण त्याच्यात गरम पाणीही घालू शकतो, पण माझ्याकडे केलेलं नव्हतं म्हणून मी थंडच घातलं आहे. आता उकळ यायला लागली की आपण झाकण लावून घेऊ. झाकण लावून फास्ट आचेवर मी सहा शिट्या घेणार आहे, जेणेकरून ती डाळ चांगली शिजेल. आणि मंद आचेवर करणार असाल तर चार शिट्या घेतल्या घेतल्यावर डाळ चांगली शिजते, किंवा पाचही घेऊ शकता. आता आपण बघूयात डाळ आपली झालेली आहे. मी तुम्हाला दाखवते किती चांगल्या प्रकारे ती शिजली आहे. मला अशी मीडियम लागते म्हणून मी अशीच बनवते. आता ह्याच्यात आपण कोथिंबीर आणि टोमॅटो घालणार आहोत. कोथिंबीर आणि टोमॅटो आणि हिरवी मिरची तुम्ही फोडणीला घेतली तरी चालेल. कढीपत्ताही घेतो आपण, पण मी नाही घेत. मी अशी साधी सिंपल डाळ बनवते. आता आपली डाळ पूर्णपणे रेडी आहे. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बघा कशा प्रकारे डाळ मस्त झालेली आहे. धन्यवाद.